श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज नवरात्रीचा पहिला दिवस. नवरात्रीमध्ये नऊ दिवस दिव्यात आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून टाकायची आहे. आज बावीस सप्टेंबर वार सोमवार आणि या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा पहिला दिवस असून नवदुर्गेच्या पहिल्या स्वरूपाचे देवी शैलपुत्रीची पूजा या दिवशी केली जाणार आहे. त्याचबरोबर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते, घट बसवले जातात, अखंड दिवा जो आहे तर तो देखील लावला जातो. साक्षात देवी ही आपल्या घरामध्ये विराजमान झालेली असते. नवरात्रीचा पहिला दिवस आणि शेवटचा दिवस हे खूप महत्त्वाचे दिवस मानले जातात आणि या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण जे काही उपाय करतो, सेवा करतो तर ते खूप तर त्या सिद्ध होत असतात. त्या उपायांचं, सेवेचं शीघ्र फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच प्राप्त होत असतं. नवरात्रीचे नऊ दिवस साक्षात आपल्या घरामध्ये आपली आई भगवती कुलदेवी ही सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते. त्यामुळे या दिवसांमध्ये आपण जे काही प्रभावशाली उपाय आणि सेवा करतो करत असतो तर त्या सेवेचं, उपायांचं फळ जे आहे तर ते आपल्याला निश्चितच मिळत असतं. त्यामुळे आज आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. नवरात्रीचे नऊ दिवस आपल्याला दिव्यामध्ये ही एक वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने कुलदेवी ही आपल्यावरती प्रसन्न होईल, आपल्याला दर्शन देईल. सात पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन फक्त एक दिवसात कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. घराची, पतीची, मुलांची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये निवास करेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला नवरात्रीच्या नऊ रात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दिव्यामध्ये टाकायची आहे आणि कोणत्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, हा उपाय आपल्याला शिव महापुराणामध्ये सांगितल्या सांगितलेला आहे.
जर आपण हा उपाय जर केला तर या उपायांचा आपल्याला खूप अधिक लाभ, पटीने लाभ जो आहे, फळ जे आहे तर ते मिळणार आहे. हा उपाय आपल्याला नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून तर ते शेवटच्या दिवसांपर्यंत करायचा आहे. म्हणजेच एकूण नऊ दिवस आपल्याला दररोज हा एक उपाय करायचा आहे. दररोज तुम्हाला ही एक वस्तू सांगणार आहे तर ती नित्यनेमाने तुम्हाला तुमच्या देवघरातील दिव्यामध्ये टाकायची आहे. तरी तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापना केलेली नसेल, अखंड दिवा तुम्ही लावत नसाल तरी देखील तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण हा दिवा आपल्याला अखंड दिव्यामध्ये न करता जो दिवा आपण नेहमी देवघरामध्ये लावत असतो ना, तर त्या दिव्यामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्या दिव्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून ही सेवा जी आहे तर ती आपल्याला करायची आहे. या सेवेमध्ये तुम्हाला खूप अधिक पटीने फळ जे आहे तर ते मिळणार आहे. नवरात्रीचे नऊ दिवस ज्या घरातील स्त्रिया हा उपाय आवर्जून क करता त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड स्वरूपामध्ये निवास करत असते आणि कुलदेवी त्या घरामध्ये प्रसन्न होत असते आणि त्या घरातील सर्व संकट, अडचणी, दुःख हे नष्ट होत असतात. हा जो उपाय आहे मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. कारण नवरात्रीचे हे नऊ दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अतिशय अत्यंत खूप खास आणि महत्त्वाचे मानले जातात. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या अडचणींना सामोरं जावं लागत असेल, सतत आर्थिक समस्या येत असतील, तुमच्या घराची भरभराट होत नाही नसेल किंवा घरामध्ये पैसा येतोय परंतु तो टिकत नाहीये, नोकरी व्यवसायामध्ये सतत अडचणी अडथळे येत असतील, तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय धंदा आहे तो चांगला चालत नाहीये, घरामध्ये पैसा येत नाहीये, पैसा आला तरी तो काही का काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, जिथे तुम्ही एक रुपया कमवता तिथे तुमचे शंभर दीडशे दोनशे रुपये खर्च होत असतील तर या सर्व कारणामुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपामध्ये राहत नाही. घरामध्ये माता लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, सुख, समृद्धी असणं तितकंच गरजेचं आहे, महत्त्वाचं असते. आपल्या घरामध्ये आनंद आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असे असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असं देखील म्हटलं जातं. आपल्याला पैसा हवा आहे परंतु तो पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील वातावरण जे आहे तर ते अनुकूल असणं खूप गरजेचं असतं. आणि म्हणूनच नवरात्रीच्या काळामध्ये आपण जर हा उपाय केला तर नक्कीच आपल्या आयुष्यातील सर्व पैशांच्या आर्थिक ज्या काही समस्या आहेत तर त्या नक्कीच हळूहळू करून दूर होतील. एकदम तर दूर होणार नाही परंतु आपल्याला मार्ग जे आहेत तर ते मिळत जातात. काही दिवसांचे महत्त्व ते खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवरती ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे बघा नवरात्रीमध्ये आपण जी काही सेवा करतो, उपाय करतो तर ती कधीही फेल जात नाही, वाया जात नाही. या उपायामुळे आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल जे आहेत तर ते नक्कीच झालेले दिसून येत असतात. प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ज्या आहेत तर त्या असतात, अगदी तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत, आणि ती इच्छा पूर्ण करण्याकरता आपण खूप रात्रंदिवस मेहनत धडपड करत असतो. आपली प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं असं आपल्याला वाटत असतं. आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण अगदी शंभर टक्के प्रयत्न करतो, मेहनत करतो, परंतु काही वेळा कितीही प्रयत्न करा किंवा कष्ट करा, राब राब राबा, तरीही आपल्याला त्या आपल्या त्या प्रयत्नांना यश जे आहे तर ते मिळत नाही. आपली कोणतीही इच्छा ही देखील पूर्ण होत नाही. आणि म्हणून जर नवरात्रीमध्ये जर तुम्ही हा उपाय अगदी भक्तिभावाने आणि मनापासून केला, पूर्ण श्रद्धेने केला तर नक्कीच तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला देवघरातील देवांची विधिवत पूजन जे आहे तर ते आपण सकाळी सर्वांनी केलेलेच आहे. या दिवशी देव हे घटी बसवतात, म्हणजेच विड्याच्या पानावरती काही भागांमध्ये देवीची स्थापना जी आहे तर ती केली जाते. तर आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा आपल्याला करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावत असताना तर त्याच दिव्यामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी दिवा हा सर्वप्रथम स्वच्छ घासून पुसून काढायचा आहे. दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात किंवा कलाव्याची वात जी आहे तर ती लावायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला तेल जे आहे तुम्ही दिव्यामध्ये नेहमी तेल घालतात ते तेल घालायचं आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला पहिल्या दिवशी दालचिनीची पावडर जी असते तर ती तुम्हाला थोडीशी टाकायची आहे. यानंतर तुम्हाला आता ज्यांच्याकडे पावडर असेल त्यांनी पावडर टाका, ज्यांच्याकडे ज्या स्टिक असतात बघा काड्या याच्या दालचिनीच्या तर त्या तुम्हाला खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे, त्याची पावडर करायची आहे आणि ती तुम्हाला टाकायची आहे. दिव्यामध्ये चिमूटभर टाकायची आहे, जास्त टाकण्याची गरज नाही. यानंतर तुम्हाला देवघ देवांसमोर बसूनच तिथे बसून एकशे आठ वेळा नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. नवार्णव मंत्र कोणता तर ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, पठण करायचं आहे. कारण की हा मंत्र आपल्या कुलदेवीचा मंत्र आहे आणि कुलदेवीची सेवा आहे. जेव्हा तुम्ही या मंत्राचं पठण करता त्यावेळी तुमची सेवा ही कुलदेवीपर्यंत पोहोचत असते. या सेवेने साक्षात माता कुलदेवी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. ही दालचिनीची पावडर तुम्ही दिव्यामध्ये टाकल्यानंतर तुमची सेवा करून झाली की दोन्ही हात जोडून तुम्हाला अगदी कळकळीने, तळमळीने आणि मनापासून मनोभावे तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. तुमची जी काय इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे, तुम्हाला आई भगवतीला सांगायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी परत दिवा तुम्हाला स्वच्छ घासून पुसून घ्यायचा आहे, म्हणजेच धुवून घ्यायचा आहे. दिव्यामधली वात आणि जे साहित्य आहे म्हणजे काय तर दालचिनीची पावडर जी असेल तर ती तुम्हाला काढून घ्यायची आहे. ती झाडाच्या कुंडीमध्ये टाकू शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकली तरी देखील चालणार आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या आपल्याला कापुराची एक वडी टाकायची आहे. भीमसेनी कापूर असेल, साधा कापूर असेल, तुमच्याकडे जो काय असेल त्या कापुराची एक वडी त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. परत तुम्हाला एकशे आठ वेळा नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर तिसऱ्या दिवशी परत दिवा तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचा आहे. दिव्यामधलं साहित्य बदलायचं आहे, तेल घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहे. तिसऱ्या दिवशी तुम्हाला तीन अखंड फूल असलेला लवंगा ज्या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या त्या असतात त्या टाकायच्या आहेत. चौथ्या दिवशी तुम्हाला दिव्यामध्ये चार हिरवी वेलची ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहे. पाचव्या दिवशी तुम्हाला पाच काळी मिरी जी असते आपली मसाल्यामधली तर ती टाकायची आहे, ज्याला अशी काळी मिरी टाकायची आहे. सहाव्या दिवशी तुम्हाला अखंड तांदूळ जे आहे तेही कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. सातव्या दिवशी तुम्हाला चिमूटभर कुंकू जे आहे तर ते दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि आठव्या दिवशी तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचबरोबर नवव्या दिवशी नऊ लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे आणि प्रत्येक दिवशी तुम्हाला दिवा धुताना त्या दिव्याखाली वस्तू काढून एका डबीमध्ये काढून ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सुद्धा दुसरी वस्तू टाकताना आदल्या दिवशी जी वस्तू दिव्यामध्ये तुम्ही टाकलेली आहे तर ती तुम्ही एका डब्यामध्ये साठवून ठेवा, डब्यामध्ये तुम्हाला साठवून ठेवायची आहे. असं तुम्हाला दररोज ही एक एक वस्तू जी आहे तर ती दिव्यामध्ये टाकायची आहे. सकाळी टाकल्यानंतर संध्याकाळी त्याच दिव्यामध्ये तेल घालून तो दिवा देवघरामध्ये लावायचा आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी सकाळी हा उपाय करा. ज्यांना सकाळी करणं शक्य होत नसेल, वेळ नसेल किंवा आता वर्किंग वुमन असतात तर त्यांना सकाळी सेवा करणं होत नाही, तर त्यांनी संध्याकाळी उपाय केला तरी देखील चालणार आहे. तर फक्त आपल्याला एकशे आठ वेळा नवार्ण मंत्राचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. यानंतर दहाव्या दिवशी तुम्हाला ज्या वस्तू तुम्ही दिव्यामधल्या काढून डबीमध्ये डब्यामध्ये साठवून ठेवल्या होत्या तर त्या सर्व तुम्हाला कापूर घ्यायचा आहे आणि कापुराच्या भांड्यामध्ये तुम्हाला त्या जाळायच्या आहेत किंवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित केल्या तरी देखील चालणार आहे. तुम्ही जर घरामध्ये जाळणार असाल तर ज्यावेळी त्याचा धूर होतो तर तो धूर जो आहे तर तुम्हाला संपूर्ण तुमच्या घरामध्ये अंगणामध्ये फिरवायचा आहे आणि माता लक्ष्मीचं म्हणजेच आपल्या कुलदेवीचा स्मरण जे आहे तर ते करायचं आहे. तर मैत्रिणींनो, हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तुम्हाला नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे.
तिसऱ्या दिवशी तुम्ही नवरात्रीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी पहिला, तर मग हा उपाय पहा. आता व्हिडिओ जर तुम्ही लेट पाहिला, कारण मीच व्हिडिओ टाकण्यासाठी लेट झालेली आहे, सर्वांना सॉरी म्हणेल. तर तुम्ही जर हा व्हिडिओ लेट बघितला तर मग हा उपाय कसा करायचा. सपोज व्हिडिओ तर तुम्ही नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पाहिला, तिसऱ्या दिवशी पाहिला, तर तुम्हाला काय करायचं आहे, नवरात्रीचा पहिला, दुसरा, तिसऱ्या दिवशी तुम्ही ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहे तर त्या सर्व वस्तू तुम्हाला चौथ्या दिवशी म्हणजे एकाच दिवशी या सगळ्या वस्तू ज्या आहेत ना त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहे आणि पाचव्या दिवसापासून तुम्ही हा जो उपाय आहे तर तो कंटिन्यू करायचा आहे. असा हा साधा आणि सोपा परंतु प्रभावी उपाय आहे. फक्त उपाय करत असताना कष्ट आणि मेहनत करणं देखील गरजेचं आहे. आपला विश्वास त्या उपायांवरती, सेवेंवरती किती आहे हे देखील तितकंच गरजेचं आहे. आणि उपाय तुम्ही जर केला तर काहींना मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की आज उपाय केला लगेच फळ मिळणार असं तर होणार नाही, कारण आपल्या जे कर्म आहे तर ते आपल्याला भोगूनच फेडावं लागतं. त्यामुळे थोडं मनामध्ये धीर ठेवा. आपण जी काय सेवा करतो, पूजा करतो, पाठ करतो, तर त्या सेवेचं फळ जे आहे तर ते आपल्याला उशिराने का होईना नक्कीच मिळत असतं. मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगते, कारण मी स्वतः ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या अनुभवलेल्या आहेत. तर तुम्हाला मला इतकं सांगायचं होतं, बाकीचेही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती शेअर करेलच. तर वेळेअभावी माझ्याकडून व्हिडिओ थोडे लेट आहेत, तर कृपा करून सर्व यूट्यूब फॅमिलीने समजून घ्यावं आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मी तुम्हाला व्हिडिओ जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करेल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.